हाय सर्वांना. तर काही दिवसांपासून माझे व्हिडीओ काही रेग्युलर येत नाही. वडिलांची तब्येत काही दिवसांपासून बरी नसल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि या सर्व हॉस्पिटलच्या धावपळीमध्ये, रेग्युलर कामांमध्ये मला व्हिडिओ काढण्यास वेळच मिळत नव्हता. तर यावेळेस त्यांची तब्येत थोडीशी जास्तच डाऊन झाली आहे. त्यांना सलाईन पण पास व्हायचं नाही, ऑक्सिजन लेवल कमी झाली होती, त्यांचा BP अतिशय कमी झालेला होता, त्यानंतर हार्टबीट पण कमी झाल्या होत्या. सलाईन पास होत नसल्यामुळे त्यांचे हात हे खूप दुखायचे, त्यांना प्रचंड वेदना व्हायच्या आणि ते खूप हॉस्पिटलमध्ये चिडचिड करत होते. मग डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही यांना घरी घेऊन जा, यांची तब्येत ही जास्तच डाऊन झाली आहे, तर त्यांची काही शक्यता नाही आहे सध्या तरी, त्यांच्याकडे थोडेच दिवस बाकी आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि माझा एक भाऊ मोठा अमेरिकामध्ये असतो, तर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या त्या मुलाला पण बोलवून घ्या, कारण यांची गॅरंटी काही सध्या घेता येत नाही, थोडंसं जास्तच आहे. आणि सध्या वडील फक्त नारळ पाणी आणि थोडंसं दादा आल्यापासून थोडंसं खायला पण लागलेत आणि उठून पण बसायला लागलेत. थोडा वेळ का होईना पण ते उठायला पण लागलेत, त्या अगोदर ते पडूनच असायचे. आणि भाऊ आल्यापासून असे थोडेसे हट्टीपणा करतायत की मला ट्रॅक्टर चालवायचा, मला इकडे जायचं, मला तिकडे जायचं असं त्याला म्हणतात ते आणि त्याच्याकडून त्यांच्या इच्छा सध्या पूर्ण करून घेत आहेत. आणि भाऊ आहे त्यामुळे ते खूप आनंदी आहे. खरं तर डॉक्टरांनी सांगितलं होतं तसं काही झालं नाही, म्हणजे आमच्या वडिलांच्या तब्येतमध्ये सुधारणाच होती दिवसेंदिवस. खूप छान वाटतंय, नाही तर आम्ही सर्वजण खूप काळजीत होतो. आपल्याला आईवडील दुःखी असतील, ते अशा अवस्थेतून जात असतील तर प्रत्येकाला खूप वाईट वाटतं. खरं तर आता ते घरी त्यांची तब्येतमध्ये सुधारणा होती हे बघून खूपच भारी वाटतंय आणि वडील पण प्रचंड खुश आहेत. त्यांना जे जे वाटतंय ते ते भाऊ त्यांना आणून देतात, त्यांच्या इच्छा सर्व पूर्ण करत आहे आणि ते बघून वडील पण खुश आहेत आणि वडील खुश आहेत हे पाहून आम्ही पण आनंदी होतोय, आम्हालाही छान वाटतंय. सध्या माझे दोन्ही भाऊ बहीण इथे असल्यामुळे असं थोडंसं बरं वाटतंय आणि या सर्व जबाबदाऱ्या सध्या त्यांनीच घेतल्यात, त्यामुळे छान वाटतंय. तर तुम्हाला मी थोड्याच दिवसात माझं हे पूर्ण कुटुंब माझ्या वडिलांचं ते दाखवेल, जमेल तशा व्हिडिओ मी काढेल आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. Bye bye.